पुण्यामध्ये varkari आलेले आहेत आणि वारकऱ्यांचं स्वागत हे पुणेकर नेहमीच उत्साहाने करतात आणि त्यांचं स्वागत करण्यात कुठेही ते पाठीमागे राहत नाहीत. महाप्रसाद असेल किंवा छत्री वाटप असेल किंवा रेनकोटचं वाटप, अशा विविध ज्या काही सेवा आहेत ते वारकऱ्यांना नेहमीच देण्यात येतात आणि विविध मंडळांच्या माध्यमातून हे करण्यात येतं.
तुझ्यामुळे माय बापा उघडला डोळा, विरुनिया गेला भावा मनातला भोळा. तुझ्यामुळे माय बापा उघडला डोळा, विरुनिया गेला भावा मनातला भोळा. रूप तुझ्या डोळ्यामंदी साठल साठल, रूप तुझ्या डोळ्यामंदी साठल साठल.
अजय अप्पासाहेब खेडेकर हे नेहमीच विविध उपक्रम राबवत आलेले आहेत आणि ते या माध्यमातून नेहमीच विविध उपक्रम देखील राबवत असतात आणि वारकऱ्यांची सेवा करताना दिसतात. आत्ता आपल्यासोबत आहेत योजना प्रमुख अजय भाऊ खेडेकर, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. भाऊ, काय सांगाल, आपल्या माध्यमातून आपण वारकऱ्यांची सेवा करताय, नक्की कशा पद्धतीची सेवा आज आपण केलेली आहे आणि दरवर्षी कशा पद्धतीने आपण ही सेवा करत आलेला आहात?
दरवर्षीप्रमाणे पुण्यनगरीमध्ये वारकऱ्यांचं स्वागत फार मोठ्या प्रमाणामध्ये होतं. त्याच पद्धतीने आमच्या घराची एक परंपरा आहे की आमच्या घरीसुद्धा varkari जेव दिंडी जेवायला येते, त्यांचं आणि आम्ही मनोभावे स्वागत करतो. या या ठिकाणी श्री वरद विनायक जय भ- भजनी मंडळ जयसिंगपूर तेही या ठिकाणी येतं. त्याच्यानंतर आत्ता एक नवीन पुणे आयडियल कलाकार जो आहे भार्गव, तोही गेले तिसरीत असल्यापासून माझ्याकडे येतो, आता तो सातवीत गेला आहे. असा एक छोटा कलाकार तोही असतो. आणि आणि ही भजनीकरी मंडळी, दिंडीतली असणारी विनेकरी भजन मंडळी सर्वजण या ठिकाणी येतात आणि आनंदाने पाच ते सात आठ आठ नऊ वाजेपर्यंत भजनं चालतात. त्यानंतर भोजनाचा आस्वाद घेतला जातो. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम सर्वांच्या सह संमतीने खडकमाळीतील ग्रामस्थ मंडळी सगळी या ठिकाणी येतात. महिला मंडळ मोठ्या प्रमाणात असतं आणि सर्वजण आनंद आनंदाने सर्वजण प्रत्येक कोणत्या ना कोणत्या रूपाने माऊलींची, तुकाराम महाराजांच्या पादु मा- पा- तुकाराम महाराजांच्या सर्व विनेकरी मार- varkari मंडळी असतील यांची सेवा केली जाते. पुण्यामध्ये असं म्हटलं जातं की पुणे तिथे काय होणे, त्या पद्धतीने सर्व पुण्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक varkari वारकऱ्यांचं मनापासून प्रत्येक कुटुंब आपल्या परीने चांगल्या प्रकारे सेवा केली जाते. हा एक खरंच पुण्यनगरीचं भाग्य आहे असं मला वाटतंय.
नक्कीच नक्कीच आपण बघितलं की अजय भाऊ खेडेकर किंवा त्यांचे जे काही मित्र परिवार आहे यांच्या माध्यमातून नेहमीच विविध सेवा करण्यात येतात.
या गोष्टीत सध्या जे खेडेकर साहेबांच्या कुटुंबियांनी जो आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ दहा वर्ष झाले भजनाला इथे येतो, सेवा म्हणून येतो, त्या लोकांचं वारकऱ्यासाठी जे काही त्यांचा त्याग आहे हा खूप मोठा आहे. म्हणजे आम्ही चालत पण जातो, सगळे करतो दिंडी, आम्ही बोडगे समाजामुळे आम्ही आम्ही पस्तीस वर्ष बाकीचे दिंड्या करतो, पण या दिंडी ह्या ठिकाणी आल्यानंतर जो आनंद आहे द्विगुणित आहे. प्रत्यक्ष Pandurang आची भेट म्हणजे ह्या वारकऱ्यातच आम्हाला Pandurang दिसतो आणि सगळी उत्साह माणसं इथं आहेत आणि यांची varkari संप्रदाय सेवा इतकी चांगली आहे. मी फक्त आमच्या ह्या varkari संप्रदाया वतीनं, आमच्या भजनी मंडळाच्या वतीनं खेडेकर साहेबांनी अशीच आयुष्यभर सेवा करत राहावी आणि त्यांना दीर्घायुष्य लाभून दे सर्वांना, अशीच प्रगती हो एवढीच Pandurang आच्या चरणी विनंती करतो.
नक्कीच आपण बघितलं की varkari हा एक वारकरीच्या चेहऱ्यावर हा वेगळाच आनंद असतो. एवढा पायी तो चालत येतो परंतु त्याच्या चेहऱ्यावरती कुठेही थकवा जाणवत नाही. आणि त्याच पद्धतीने ही जी काही मंडळी आहे त्यांच्या माध्यमातून ही वारकऱ्यांची सेवा केली जाते. प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावर एक वेगळा स्मितहास्य असेल ते असतं आणि Pandurang आच्या भेटीला जाण्याची ओढ लागलेली असते. मावशी, काय सांगाल, किती दिवस झाले आपण, म्हणजे किती वर्ष झालेत आपण ही वारी करताय?
पहिल्याचे पहिल्यांदा.
पहिल्यांदा आलाय. अच्छा, कसं वाटतं वारी करताना?
चांगलं चांगलं. आनंद आनंद.
अच्छा, तुम्ही
आम्हाला आता साठ वर्ष झाले.
साठ वर्ष? बापरे, साठ वर्षामध्ये कसं वाटतं?
नाही, आठ आठ वर्ष, आठ वर्ष.
आठ वर्ष, ओके. आठ वर्षात कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटत.
होय. पाय वगैरे दुखत नाही? नाही.
देवा तूच आहे, Pandurangच आहे आपल्याला.
अच्छा, चांगलं. महाप्रसाद वगैरे व्यवस्थित असतो?
पद्धतशीर.
विविध वारकऱ्यांच्या भावना आहेत. प्रत्येक वारकऱ्याला एक वेगळा आनंद आहे.
त्याचं भरभराट त्याला आयुष्य लाभावं, चांगलं व्हावं, त्याचं चांगलं आहे.
आणि माऊलींचं असेल किंवा Pandurang आचं जे काही रूप आहे हे आपण या वारकऱ्यांच्याच याच्यामध्ये आपण बघतो. आणि हे varkari जे काही आहेत त्यांची सेवा देतात आणि तीच सेवा आज इथे येऊन ती इथली पुण्यभूमी देखील पावन करतात. तुम्हाला कसं वाटतंय?
मी चांगलं वाटतंय. मी जवळजवळ वीस एक वर्ष झाले येतोय दिंडीला.
बर, वीस वर्ष.
हा, चांगलं वाटतंय.
कसं वाटतं तुम्हाला इथे आल्यावर? होय.
बेस्ट सेवा मस्त करते ती. खेडकर परिवार चांगलं व्यवस्था करते पुन्हा.
नमस्कार, माझं नाव भार्गव जाधव. मी वयाच्या पाचव्या वर्षापासून शिकत आहे आणि माझा आवडता विषय म्हणजे अ, संगीत गाणं. जास्त करून मी सुगम संगीत गातो. अम, आणि मी इथं इथे म्हणजे वारीच्या भजनमध्ये भजनामध्ये वारीच्या मी पाच सहा वर्ष वर्ष झाले आणि अजयजी खेडेकर हे चांगले स्टेज देतात आणि यांच्यामुळं मला गाण्याची संधी भेटली आणि खूप शिकायला काय ते भेटलं आणि खूप काय काय उमगलं, म्हणून त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
मला एवढंच सांगायचं आहे, आत्ताच्या या तरुण पिढीला ह्या मार्गात येणं खूप गरजेचं आहे. तरुण कारण तरुण पिढी खूप वेगळ्या मार्गाने भरकटत चालली आहे. त्यामुळे माझी एकच विनंती तरुण अ, म- तरुण पोरांना सर्वांना विनंती आहे की या मार्गात सर्वांनी सहभागी होऊन आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावे.
श्री संत तुकाराम महाराज सोहळा पालखी, श्री नामदेव महाराज आगे दिंडी सोहळा क्रमांक एकशे सत्तर आज सकाळपासून भरगच्च कार्यक्रमाची सुरुवात आहे.
कीर्तन, भजन, अन्नदान इथं दरवर्षी खेडेकर साहेब हे कार्यक्रम करत असतात. इथं सर्व भक्तिभावाने, तन्मन धनाने अगदी मिष्टान्न भोजन, सर्व वारकऱ्यांना मिष्टान्न भोजन, संगीत भजनाचे कार्यक्रम, जाताना शेंगदाण्याचे लाडू, वारकऱ्यांची सेवा, चहा पाणी, भरगच्च खेडेकर साहेबांचा परिवार हा इथं आमची सेवा करतो. दोन हजार सहा सालपासून आपण दिंडी काढलेली आहे. वारीची परंपरा ही अनेक अनेक काळापासून चालू आहे. वारी वारीमध्ये जो आनंद मिळतो आम्हाला तो कुठंच मिळत नाही. इथं किती जरी चाललं, किती जरी थकलं तरी भजनाच्या याच्यामध्ये आम्हाला काही तसं वाटत नाही. रस्त्याने भरपूर लोकांची सेवा चालू असते. चहा पाणी, नाश्ता, ऊन वारा असं काही असं कशाचा काही आम्हाला काही त्रास होत नाही. Pandurang पांडुरंगाच्या भक्तीमध्ये त्या गजरामध्ये आम्ही सर्व तल्लीन असतो आणि पुढं आमची वाटचाल चालू असते, त्याच्यामुळे कुठेही काही आम्हाला त्रास होत नाही.
आज या ठिकाणी खेडेकर बंधूंच्या मार्फत आज पालखी सोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्त आज आम्ही सिद्धिविनायक भजनी मंडळ जयसिंगपूर मार्फत भजनाच्या गायनाच्या कार्यक्रमासाठी आलो होतो. खेडकर बंधूंची गेली चार वर्ष आम्ही नित्यनियमानं या ठिकाणी येऊन आम्ही भजन सेवा करत असतो. त्यांनी उत्कृष्ट प्रकारे या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या सगळ्या भक्तिभाव सर्व varkari संप्रदाय पुरुष व स्त्रिया यांचे चांगल्या प्रकारे सोय करून ज्ञानोबा व तुकाराम महाराजांच्या पालखीचे चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन व सोय केली जाते. त्यामुळं आम्ही आमच्या मंडळा भजनी मंडळा जयसिंगपूरच्या भजनी मंडळामार्फत आम्ही खेडेकर बंधूंचा आम्ही आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा. मी बी मी भारती विद्यापीठमध्ये बी ए म्युझिक शिकत आहे. आज आमचं इथे खेडेकर परिवारांच्या इथे आमचं आज भजन झालं. येथे खेडेकर परिवार दरवर्षी वारकऱ्यांची उत्तमरित्या सेवा करतात, त्यांना मोठ्या प्रमाणात अन्नदान पुरवतात. आज मला आम्हाला इथे भजन करण्याची संधी मिळाली, ही खूप मोठी गोष्ट आहे.
आम्ही जयसिंगपूर गावचे सर्व रहिवासी आहोत. भजनाच्या निमित्तानं आणि बोंडगे साहेबांचे हे नातलग असल्यामुळं त्यांच्या निमित्तानं येतो. खेडकर साहेबांचे तर भरपूर आभार आहेत. त्या निमित्तानं या सर्व भक्तिभावाचा आम्हाला लाभ घेता येतोय. धन्यवाद.
खेडेकर भाऊचे बी खूप खूप आभार. आमच्या वारकऱ्यासाठी खूप मेहनतीने आणि जिव्हाळ्याने सेवा देतात, एकदम आनंद वाटतो.